ग्रामीण येथून सातारा येथे बदली झाली, प्रशासकीय बदली झालेली आहे. त्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्व ग्रामस्थ तसेच पोलीस स्टेशनचा पूर्ण स्टाफ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. तरी मी बडगुजर साहेबांना विनंती करतो की साहेबांचं शा शाल पुष्पहार देऊन त्यांचा सत्कार झाला.
जे साहेबांनी पोलिसांना जे सवय लावून दिली होती, वेळेवरती येणं, वेळेवरती आपले कामं करणं, ती एक खूप चांगली सवय होती आणि ती इथून पुढे कायम राहील अशी आशा करतो आणि साहेबांना पुढे वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्याला पर्याय नसतो. शासकीय प्रशासकीय बदली आहे, त्याच्यामुळे जावंच लागेल. इलेक्शनचा पिरियड आहे, त्याला पर्याय नाही. साहेबांनी जाऊच नाही असं वाटतंय आम्हाला सगळ्यांना. साहेबांची खरं तर मे मध्ये बदली होणार होती, पण आता जरा तीन चार महिने अगोदरच चालले साहेब. आणि सगळ्यात पहिल्यांदा आम्ही त्यांची माफी मागतो, कारण आम्ही जिथं काम करतो बेल्हे दूरक्षेत्र येथे, त्या बेल्हे दूरक्षेत्र तिथूनच सरांना जरा जास्त त्रास झाला आमच्यामुळे. म्हणजे आम्ही त्यांना आराम देऊ शकलो नाही. सारखं त्यांना रात्रीचं पळायला लागायचं कंटिन्यू. म्हणजे आता सध्या पाच सहा महिने झालं कंटिन्यू साहेब उठसूट बेल्ल्यात आहे, उठसूट बेल्ल्यात आहे. त्याच्यामुळे त्यांची आम्ही माफी मागतो. जरा आमचं जरा काम कमी पडलं तिथं. आणि साहेबांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, कारण शंभर टक्के साहेब स्वामीचरणी प्रार्थना करतो, तुम्हाला इंचार्जशिप मिळणार म्हणजे मिळणार, शंभर टक्के. तुम्ही लिहून ठेवा कुठं पण, शंभर टक्के इन्चार्ज. कारण असा देव माणूस मला वीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये भेटलेला नाही आणि मला आता भरून आले खरंच. वीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये प्रभारी म्हणून असा माणूस मला भेटलेला नाही. त्याच्यामुळं सर तुमचं एक चांगलं होणार आहे एवढं बोलून मी.
बोलणार, आमची थट्टा मस्करी करणार, अशा पद्धतीचं नेहमीच आम्हाला त्यांनी वागणूक दिलेली आहे. आणि यापुढे साहेबांना पुढील त्यांच्या सर्व मान मनोकामना पूर्ण हो आणि पुढील आयुष्य त्यांचं आरोग्यदायी जावं अशा प्रकारच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्वांनी मिळून माझा हा निरोप समारंभ आयोजित केलेला आहे. या ठिकाणी मी आलो त्यावेळी परिस्थिती थोडीशी वेगळी होती. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मी प्रशासनातच काम केल्यामुळे आणि शक्यतो शेड खालीच असल्यामुळे कामकाजातले बारकावे आणि आपल्या काम करताना राहणाऱ्या त्रुटी याची बऱ्यापैकी जाणीव झालेली होती. पोलिसांचं काम हे नेहमी चोवीस तास किंवा चोवीस तासापेक्षा जास्त करावं लागतं, त्यामुळे सर्व परिपूर्ण काम न करता जेवढं होईल तेवढं करायचं आणि आपलं दप्तर भरायचं आणि घरी निघायचं, अशी आपली नियमित दिनचर्या होती. परंतु आपल्या पोलिसांवर फार मोठी जबाबदारी असते. आपल्या जसं चित्रगुप्त एखाद्याचं भविष्य लिहितो तसं तुम्ही समाजाचं भविष्य लिहिण्याची ताकद तुम्हाला शासनाने दिलेली आहे. तुम्ही जे कागदावर लिहिणार त्या कागदावर आरोपीचे वकील, शासकीय वकील आणि न्यायाधीश यांचा सर्व निर्णय असतो आणि तुम्ही काय कामकाज करता याच्यावर आरोपीला शिक्षा होईल किंवा समाजात शांतता कशी नांदेल, ट्रॅफिक वर तुमचं नियंत्रण आहे, सर्व ठिकाणी तुमचं नियंत्रण आहे. पोलीस शिस्तबद्ध व दिलेल्या कलमांचं आणि नियमांचं जर पालन करेल, व्यवस्थित कागद चालवेल तर हा समाज आनंदी राहील आणि आपण स्वतः कुठल्याही अडचणींना सामोरं जाणार नाही. जसं एक चांगला फोटोग्राफर एक चांगला अनुभव अल्बम बनवतो आणि चांगला अल्बम आपल्याला बघावासा वाटतो, तसंच चांगले अधिकारी आणि चांगले पोलीस जर समाजात असतील तर समाजातील समस्या, दुःख आणि चोरीच्या गुन्ह्यांना परमिशन लागण्यासाठी आपली भूमिका फार मोलाची असते. परंतु बरेचदा प्रत्येक अधिकारी आणि प्रत्येक पोलीस यांना आपण चुकत असेल तर केलेला मार्गदर्शन किंवा कामकाजाच्या ओघात ओरडलं तर त्यांना राग येणं, रडणं आणि मग साहेब नेहमी बोलतच राहतात अशी प्रतिमा माझी तयार झालेली होती. परंतु मला माझ्या पदाचा किंवा माझ्या अनुभवाचा कोणताही रुबाब तुमच्यावर गाजवायचा नव्हता आणि नसतो. तुम्हाला, मला आणि आपल्या पोलीस खात्याला कुठल्याही प्रकारे खाली मान घालू नये किंवा आपल्यावर तशी वेळ येऊ नये यासाठी मी तुमचा पोलीस स्टेशन प्रमुख म्हणून कार्यरत होतो. मला जेवढा अनुभव होता, ज्या त्रुटी तुमच्या दिसून येत होत्या त्या त्रुटी दुरुस्त करण्याचा मी मागील एक वर्षापासून प्रयत्न केला. कारकून असतील, बार्निशी, ठाणे अंमलदार, C C T N S किंवा रायटर असतील, अधिकारी असतील, कोर्ट असेल, अनुभवामुळे आपल्याला त्रुटी दिसतात, त्या त्रुटी दूर करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्यामध्ये काही प्रमाणात मी सफल झालो. आणि मी दिलेले तुम्हाला काही कानमंत्र तुम्ही यापुढेही वापराल आणि या ठिकाणी शांतता नांदेल.